नमस्कार, मी उज्ज्वला सर्वांचं स्वागत करते. बघूनच वाटत असेल तुम्हाला आज ही काय नवीन पदार्थ आहे. तर आज आपण रताळ्याचे आप्पे बनवतोय, शाबूस तांदूळ आणि वऱ्याच तांदळापासून. आपण मिक्सरमधनं बारीक करून घेऊया. गरम करून शाबू घेतलेला मी. तुम्ही एकदाच बारीक करून ठेवलं तर कोणत्याही पदार्थ म्हणजे अशा पदार्थात तुम्ही वापरू शकताय. आता आपण मिक्सरमध्ये बारीक पावडर बनवून घ्यायची अशा पद्धतीनं. इथं आपण रताळ घेतलेली आहे, ती स्वच्छ धुवून घेतली ती. आता शेंडा थोडासा दोन्हीकडल्या साईडचं थोडं थोडं काढून टाकायचं, किडकाय का बघायचं आणि कुकरला लावून घेणार एक 4 शिट्ट्या करून. 3-4 शिट्ट्यात शिजते, जास्त वेळ लागत नाही. आता कुकरला मी शिट्ट्या करून घेतल्या, त्या थंड करून घेतले रताळं उतरून त्याच्यावरली साल काढून घेऊया आपण. तुम्हाला जास्त प्रमाणात रताळ वापरायचं तुम्ही जास्त पण वापरू शकता. साल काढून आपण किसणीने किसून घेणार आहे. उपासाला कसं तिखट असं खावं वाटतं आपल्याला. जे दिवशी उपवास होत नाही त्या दिवशी तर आपल्याला तिखटच खावं वाटतं बघा. म्हणून आज आपण तिखटच बनवतोय आप्पे आणि चटणी पण तिखटच. अशी रताळ मी किसून सगळी घेतली ती. आता आपण ती शाबूच वरीच पीठ घालूया. 2-3 मिरच्या मी घेतल्या त्या बारीक चिरून घेतल्या त्या. कोथिंबीर घालूया, चवीपुरतं मीठ घालूया, एक अर्धा लिंबू पिळून घेऊया, चटपटीत होते आपलं आप्पे. बेडगी पावडर घालूया लाल कलरसाठी. तर आपण आता ह्यात शेंगदाण्याचं कूट नाही वापरत, तर शेंगदाण्याची चटणी बनवते, त्यामुळं कूट नाही वापरला मी. अजून थोडीशी बिडगी पावडर घातली होती. बघा काय कलर पण आला आपल्या पिठाला. असं घट्ट गोळा मळून घ्यायचं, पाणी नाही अजिबात, त्यात रताळ्याच्या ह्याच्यातच आपण मळून घेतलेला आहे. तर छोटं छोटं चेंडू करायचं, म्हणजे बॉल करायचं. आपल्या आप्पपत्रात बसेल एवढंच करायचं, जास्त लय मोठं नाही करायचं. गोल केलं तर चालतं, थोडं तर हातावर दाबलं तरी पण चालतं. लवकर होते ती आप्पे तयार.
साबुदाण्याची खिचडी तर आपल्याला खाऊ वाटत नाही, आपण काहीतरी वेगळं पदार्थ बनवूया असं. रताळापासून असं 2-3 तुम्हाला मी करून दाखवले बघा. हे अशा पद्धतीने तुम्ही करून घ्या. छोटं छोटं बॉल बनवायचं आणि आता तळाहातातच प्रेस थोडंसं दाबून घ्यायचं. मी सर्व असं करून घेतलं तर बरोबर 12 झाले तेही. तापपत्रात थोडंसं एक चमचाच तेल लागणार, जास्त तेल पण नाही लागत. थोडं थोडं तेल घालूया आपण. ज्याला कोणाला तळल्याला खायचं नाही त्यांना उत्तम पर्याय ही. हे आप्पं तुम्ही असं बनवून खावा, जास्त तेलकट नाही काय नाही. एका चमच्यात आपलं आप्पं तयार होते. आता हे आप्पं आपण सगळ्यात ठेवून देऊया अप्पपत्रामध्ये. अप्पपत्र मी गरम करायला ठेवलं होतं पहिलेच गॅसवर. गॅस मिडियम ठेवायचा, जास्त फास्ट नाही ठेवायचा. आता एक झाकण ठेवूया आपण 5 मिनटं. आता पलटी करून बघूया. खालची बाजू चांगली शेकली. आता सगळं मी पलटी करून घेतले. परत झाकण ठेवलं तर आलटून पालटून बघायचं खालची बाजू शिकले का चांगली. ती मध्येच राहिले तर करपते, माझं तसंच झालं. मध्ये जास्त गॅसचा जाळ लागला तिथं तेवढं एक करपले माझं, एक दोन. पण काय हरकत नाही, करपलेलं टेस्टी लागतं खमंग असं. आलटून पालटून घ्यायचं, व्यवस्थित चांगलं भाजले जातात आपलं आप्पं दोन्ही साईडनं. आता आपण काढून घेऊया. अगदीच सोप्या पद्धतीने ही रेसिपी आहे बघा, सगळ्यांना आवडेल अशी. तुम्ही खोबरे या चटणी संग, शेंगदाण्याच्या चटणी संग खाऊ शकता, दह्यासंग पण खाल्लं तर चालतंय. आणि असं खाल्लं तर आपण त्यात मिरची पण घातली बघा, किती पोकळ असं झालंय बघा, अगदीच लुसलुशीत झालंय अजून, वरून कुरकुरीत आणि आतून लुसलुशीत बघा. आहे ना खूप सुंदर, चवीला तर खूप छान लागतं हे. नक्की करून बघा आता आषाढी एकादशीला, खूप टेस्टी पण झालंय. रेसिपी आवड लाईक करा, सबस्क्राईब करा. अशाच नवीन नवीन रेसिपीमध्ये भेटू आपण. रेसिपीला धन्यवाद. Bye bye.